अजितने काम केलं अजित प्रचंड काम करतो पण सगळा भक्कम पाया हा कोणी घातला दुसरी गोष्ट सुनेत्रा आणि सुप्रिया जर सुनेत्रा तिकीट दिलं तर दोघी सोजवळ आहेत अतिशय त्यांचं कॅरेक्टर चांगले निर्मळ आहे प्रेमळ आहे प्रश्नच नाही म्हणजे आणि सुनेत्रा फरक आहे की संसद आहे चेष्टा आहे का कुणाला कुठल्या बाईला कुठल्या पुरुषाला मिळाले सांगा मला आतापर्यंत बारामतीमध्ये कोण निवडून वाटते तुम्हाला पवार निवडून येतील की सुप्रिया नाही नाही आता हे बघा आमच्या विरोधकांना म्हणजे बीजेपीला यांना त्यांना सुप्रियाला पाडायचं ते सुनेत्राला निवडून यायचं निवडून आणायचे म्हणजे ते शरद पवारांचा पराभव झाल्यासारखं असं त्यांना वाटतं पण बारामतीतलं लो लोकांचं प्रेम बारामतीत त्यांनी केलेलं काम आओ अजितने काम केलं अजित प्रचंड काम करतो पण सगळा भक्कम पाया हा कोणी घातला जेव्हा शरद पहिला त्यांनी विजय मिळवला म्हणजे पहिला आमदार अंदा, पहिल्यांदा अंदार झाला अंदा त्यावेळेला यशवंतराव चव्हाण मला आठवतं मी लहान ते यशवंतराव चव्हाण आजीचे घरी आणि ते म्हणाले की शरद ही मतं तुझी नाहीत ही मतं तुझ्या आईवडिलांची आहेत कारण आईवडिलांनी हा सामाजिक हा जो पाया त्यांनी आहे आणि म्हणून भतून पुढं तू तुझी मतं मिळू इतकं ते छान वाक्य आहे तसं शरदचं आहे शरदने स प्रचंड काम केले तो कधीच पडणार नाही आणि दुस दुसरी गोष्ट सुनेत्रा आणि सुप्रिया तर सुनेत्राला तिकीट दिलं तर दोघेही सोजवळ आहेत अतिशय त्यांचं कॅरेक्टर चांगलं आहे निर्मळ आहे प्रेमळ आहे प्रश्नच नाही आहेत हे खरं आता उभ उभं केलं दुर्दवे सुनायला सुनेत्राला पण जे कॅरेक्टर असतं साराणी आणि साधी आणि लोकांशी बोलणं हे प्रेमळ आहे पण सुप्रयाचा अभ्यास प्रचंड आहे ती सोन्याचा चमचा घेऊन जरी जन्माला आली तर तिने इंग्लिश मिडियममधली शिकलेली मुलगी एक इंग्रजी शब्द येतो का बघा आमच्या तोंडात येतो तिने इतके प्रयत्न करून तिची मराठी भाषा सुधरवली इंग्लिश तर येतात येतच तिला तर एवढा कणखरपणा तिच्यामध्ये कसा आला म्हणजे आणि आपण मोठ्याची मुलगी आहोत हे याचा बिलकुल गर्व नाही तिला आणि प्रचंड काम करते आणि महत्वाचं म्हणजे तिच्यातून सुद्धा फरक आहे की रत्न आहे चेष्टा आहे का कुणाला कुठल्या बाईला कुठल्या पुरुषाला मिळाले सांगा मला आतापर्यंत रत्न बर विरोधी पक्षांनी दिलेले आता काय काँग्रेस नाही काँग्रेसचं राज्य म्हणलं असते त्या वशिलाने हे झाली पण काँग्रेसचं राज्य नसताना सुद्धा ती इतकी तडपदारपणे संसदेत भाषणं आणि अतिशय अभ्यासपूर्ण अच्छा मोदी ऐकत असतात मी बघितलेले कोणी आवाज करत नाही ओकी चूक तर प्रचंड तिचा अभ्यास आहे फिरते घरा घरा गोर चांगलं वागते मदत करते शिक्षण संस्थेत ती काम करते प्रश्न एवढाच आहे की तेवढं काम म्हणजे सुनायतराचं नाही तेवढा अभ्यास असं मला म्हणायचं आहे पण बाकीच दोघी व्यक्ती म्हणून दोघेही चांगल्या म्हणजे तर काही वाईट नाही असं मला म्हणायचं आहे धन्यवाद